नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJ CATEGORYमध्ये सेफ कटऑफ किती असू शकतो, नवीन निकाल लागल्याच्या नंतर त्याचा परिणाम काही या शिक्षक भरतीवरती होऊ शकतो का, VJ CATEGORYमध्ये महिलांचा कटऑफ किती लागेल, पुरुषांचा कटऑफ किती लागेल, जर त्या ठिकाणी महिलांना जास्त मार्क असतील तर त्यांचं सिलेक्शन पुरुषांच्या ठिकाणी सुद्धा होऊ शकतं का, मागच्या टेटच्या भरतीमध्ये VJ CATEGORYमध्ये साधारणतः कटऑफ किती लागलेला होता, यासारखे अनेक प्रश्न VJ CATEGORYमधील विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहेत की जर समजा VJ CATEGORYमधील विद्यार्थ्याला जास्त मार्क असतील तर त्यांचं सिलेक्शन ओपन कॅटेगरीमध्ये होऊ शकतं का, झालं तर त्या ठिकाणी स्कोअर हा किती सेफ असू शकतो ओपन कॅटेगरीमध्ये सिलेक्शन होण्यासाठी, आणि जर समजा VJ CATEGORYमधले जर मुलं ओपनमध्ये गेले तर मग व्ही जेमधील विद्यार्थ्यांचा कटऑफ खाली येऊ शकेल, मग तो कितीपर्यंत खाली येईल, असे काही प्रश्न साहजिकच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. आपण बघायला सुरुवात केलेली आहे आपला आवडता चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो बघा, VJ CATEGORYमध्ये साधारणतः सहा हजार अठ्ठेचाळीस मुलांनी जी आहे ती परीक्षा दिलेली आहे. यापैकी पुरुषांचं जर आपण प्रमाण पाहिलं तर तीन हजार तीनशे ब्याण्णव एवढं आहे, तर दोन हजार सहाशे छप्पन्न एवढ्या मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या बहिणींनी फॉर्म भरलेला होता आणि त्यांना बऱ्यापैकी अतिशय चांगले मार्क्स आहेत. त्यामुळं या ठिकाणी महिलांचं विशेषतः अभिनंदन. एक पुरुषांसाठी चांगली गोष्ट आहे बघा की महिलांनी कमी प्रमाणामध्ये फॉर्म भरलेले आहेत, नाहीतर ओबीसी कॅटेगरीमध्ये, जनरल कॅटेगरीमध्ये, इतर कॅटेगरींचा जर आपण विचार केला तर पुरुषांपेक्षा जास्त, जसं मी तुम्हाला उदाहरण सांगतो, ई डब्ल्यू एसमध्ये सुद्धा पुरुष पुरुषांपेक्षा महिलांचं प्रमाण हे जास्त आहे, तर इथे मात्र महिला कमी आहे. त्याच्यामुळं VJ CATEGORYमधील पुरुष सध्या थोडंसं भाग्यवान आहेत असं म्हणायला हरकत नाही, कारण की महिलांना खूपच जास्त मार्क्स आहेत. ठीक आहे, तर इथं थोडीशी कॉम्पिटिशन महिलांनी कमी केलेली आहे पुरुषांच्या बाबतीमध्ये. ही आनंदाची बाब आहे पुरुषांसाठी. महिलांसाठी सुद्धा जे कमी नंबर आहेत ती सुद्धा चांगलीच बातमी आहे, कारण की ज्या अभियोग्यताधारक महिला आहेत तर त्यांचा कटऑफ यामुळं काय होऊ शकतो, कमी लागू शकतो. आता बघा, यामध्ये मी ज्यावेळेला मार्क्स बघितले की एकशे पन्नासपेक्षा जास्त मार्क किती उमेदवारांना आहेत तर त्यांची संख्या फक्त तीस आहे. ठीक आहे, याचा अर्थ काय विद्यार्थी मित्रांनो की बघा, हे तीस विद्यार्थी सरळ सरळ त्या ठिकाणी ओपन कॅटेगरीमध्ये ज्यावेळेला संवर्ग निहाय मेरिट लिस्ट जाहीर होईल, ठीक आहे, त्यावेळेला त्यांचं सिलेक्शन हे ओपन कॅटेगरीमध्ये होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. ठीक आहे, आता बघा, ज्यांना एकशे तीसपेक्षा जास्त मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांचं शिक्षण हे M S C maths B Ed झालेलं आहे. ठीक आहे, किंवा ते सायन्स बॅकग्राऊंडचे आहेत, त्यामुळे ज्यांचं डी एड झालेलं आहे किंवा बी ए बी एड झालेलं आहे, बी ए डी एड झालेलं असेल किंवा B A M A D Ed झालेला असेल, ज्यांचा पेपर वन आणि पेपर टू पास आहेत, अशा विद्यार्थ्यांना घाबरण्याचं काही कारण नाही आहे. ठीक आहे, ज्या महिला असतील किंवा ज्यांचं B A D Ed B A D Ed झाल्याच्यानंतर फर्स्ट आणि सेकंड पेपर पास असतील तर त्यांनीही फार काही जास्त धाकधूक मनामध्ये ठेवू नका. हा जो जास्त स्कोअर आहे ना हा सायन्स बॅकग्राऊंड असलेल्या विद्यार्थ्यांचा जास्त आहे आणि एकशे तीसच्या पुढे असे किती विद्यार्थी आहेत म्हणजे एकशे पन्नासच्या पुढचे सर्व धरूनसुद्धा फक्त दोनशे छत्तीस आहेत. ठीक आहे, त्यामुळे मला असं वाटतं की शंभरच्या वर ज्यांना मार्क्स आहेत एकोणीसशे एकाहत्तर असे साधारणतः विद्यार्थी आहेत, हे सर्व वरचे पकडून सुद्धा, ठीक आहे, तरीसुद्धा तुम्हाला अतिशय चांगली संधी त्या ठिकाणी आहे. ठीक आहे, आता पुढचा जर आपण विचार केला तर शंभरपेक्षा कमी मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे तर चार हजार सत्याहत्तर. आता ज्या विद्यार्थ्यांना व्ही जे कॅटेगरीमध्ये शंभरपेक्षा कमी मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांचं सिलेक्शनसुद्धा होऊ शकतं. ठीक आहे, आता कशा पद्धतीने बघा, आपल्याला माहिती आहे की जे हॉरिझॉन्टल रिझर्वेशन आहे त्याच्यामध्ये महिलांसाठी आरक्षण असतं. ठीक आहे, त्याच्यानंतर स्पोर्ट्स कॅटेगरीमध्ये, अंशकालीनमध्ये, एक्स आर्मी मानसाठी, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि अनाथ, तर ह्या सगळ्या कॅटेगरीमध्ये जर समजा तुमच्याकडे व्हॅलिड सर्टिफिकेट असेल एखाद्या कॅटेगरीमध्ये कुठल्याही यापैकी, तर तुमचं निवड त्या ठिकाणी निश्चित होऊ शकते, जरी तुम्हाला शंभरपेक्षा कमी गुण असले तरीसुद्धा, कारण की त्या पर्टिक्युलर कॅटेगरीमध्ये पर्टिक्युलर विषयासाठी तुमच्या समोरचे विद्यार्थी किती असतील हे सांगणं थोडंसं कठीण आहे. बघा आता ज्या विद्यार्थ्यांचं एकशे पन्नासपेक्षा समजा जास्त मार्क आहेत, मी म्हणत आहे तुम्हाला की या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन ओपनमध्ये होऊ शकतं, परंतु त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, तो जो ओपनचा क्रायटेरिया आहे तर तो तुम्हाला फुलफिल करायचा आहे. त्या सगळ्या बाबींमध्ये वयोमर्यादेमध्ये असेल, गुणांच्या म्हणजे टी ई टीमधील गुणांच्या बाबतीमध्ये असेल, तर त्या सगळ्याच्या सगळ्या क्रायटेरिया जे आहेत, ठीक आहे, ते निकष तुम्हाला पूर्ण करावे लागतील, तेव्हा तुमचं सिलेक्शन हे वन फिफ्टी प्लसमध्ये होऊ शकतं. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, महिलांच्या ठिकाणी म्हणजे पुरुषांच्या ठिकाणी महिलांचं सिलेक्शन होऊ शकतं का, तर हो. बघा आता समजा एखादी जागा आहे आणि त्या ठिकाणी एकशे बत्तीस मार्क असलेला उमेदवार आहे, एकशे बत्तीस, ठीक आहे, त्यांचं क्वालिफिकेशन सेम आहे, समजा त्या दोघांनी सुद्धा फर्स्ट पेपर पास केलेला आहे, दोघांचं सुद्धा समजा बी ए डी एड आहे, ठीक आहे, एखादं तुम्ही दुसरं जे क्वालिफिकेशन तुमचं असेल तर तुमच्याच क्वालिफिकेशनशी निगडीत कोणतीही व्यक्ती तुम्ही कन्सिडर करू शकता. ठीक आहे, परंतु या ठिकाणी काय माहिती आहे का, हा आहे पुरुष समजा आणि ही दुसरी आहे महिला, ठीक आहे, स्त्री आहे. तर मग अशा परिस्थितीमध्ये जर दोघांना समान गुण असतील आणि दोघांनी सुद्धा समान प्राधान्य दे क्रम दिलेला असेल आणि ही जागा कुठल्या एन एसाठी आहे म्हणजे नॉन ॲप्लिकेबल कॅटेगरीसाठी असेल किंवा मग ती म्हणजे काय सर्वसाधारण कॅटेगरीसाठी जर असेल, तर अशा परिस्थितीमध्ये या स्त्रीला म्हणजे एखाद्या महिलेला त्याला महिला आरक्षणाचा तर फायदा होईलच होईल, ठीक आहे, परंतु ती पुरुषांच्या ठिकाणी सुद्धा अप्लाय करू शकते. आणि आणि ह्या दोघांमध्ये बघा, ज्या ह्या दोघांमध्ये ज्यांचं वय जास्त असेल त्यांना प्राधान्य देण्यात येईल. समजा स्त्रीचं वय जास्त असलं तर हो, पुरुषाच्या ठिकाणी स्त्रीची निवड होऊ शकते. समजा दोघांची डेट ऑफ बर्थसुद्धा सारखी असली तर मग ह्या दोघांपैकी ज्यांचं एज्युकेशन सारखं असेल, जास्त असेल त्यांना सिलेक्शन होईल. जर एज्युकेशनसुद्धा सारखंच असेल, उदाहरणार्थ मी इथं लिहिलं की बी ए डी एड झालेलं दोघांचंसुद्धा, तर मग ज्यांना जास्त मार्क होते त्यांना ते कन्सिडर होईल. याच्या व्यतिरिक्त शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबामधून असतील तर त्याचाही फायदा होतो. बाकी स्त्रियांना विडो असण्याचा किंवा मग इतर काही गोष्टींचा त्या ठिकाणी फायदा होत नाही. परंतु अशा सगळ्या क्रायटेरियांमध्ये पुरुषाच्या ठिकाणी स्त्रीची सुद्धा निवड होऊ शकते, ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे.
आता बघा, VJ CATEGORY जे फिजिकल एज्युकेशन आणि ए टी डीवाले कार्यकर्ते आहेत किंवा जे उमेदवार आहेत त्यांचा मला असं वाटतं की कट ऑफ फारच कमी येईल, म्हणजे त्यांचंही सिलेक्शन शंभरपेक्षा कमी जरी मार्क असले तरीसुद्धा होऊ शकतं. यापैकी फिजिकल एज्युकेशनवाले विद्यार्थी थोडंसं पोलीस भरती किंवा इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करतात, त्याच्यामुळे ते टचमध्ये असतात, म्हणजे हा जो टेटचा सिलेबस होता त्याच्या. परंतु ए टी डीवाल्यांचा संबंध फार दूरवरून सुद्धा येत नाही. म्हणून मला असं वाटतं की ए टी डीवाल्यांचा विद्यार्थ्यांचा कट ऑफ हा शंभरपैकी शंभरपेक्षा कमी जरी असला VJ CATEGORYमध्ये, ॲक्च्युली त्यांना मार्कच शंभरपेक्षा कमी आहेत बहुतांश विद्यार्थ्यांना, एखादाच विद्यार्थी असेल VJ CATEGORYमध्ये की ज्याला शंभरपेक्षा जास्त मार्क आहेत, तर त्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शनसुद्धा होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. आता बघा, मागच्या टेटमध्ये आपण जर बघितलं जिल्हा परिषदेचा आणि त्याच्यानंतर संस्थांवरचा कट ऑफ, तर हा नव्वद, कुठे ठिकाणी ऐंशी, कोण्या ठिकाणी एकशे दहा, कोण्या ठिकाणी एकशे वीस, एकशे तीस आणि साहजिकच ज्यांना जास्त मार्क होते त्यांचं तर सिलेक्शन होणारच आहे. परंतु व्हीजेमधल्यासुद्धा अनेक विद्यार्थ्यांचं सिलेक्शन ओपन कॅटेगरीमध्ये झालेलं होतं. आता जो मेरिट असतो तो तो ज्या ठिकाणी आपण इंटरव्ह्यूला जातो किंवा ज्या जिल्हा परिषदेला किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेला आपण प्राधान्यक्रम देत आहोत त्यानुसार ते बदलत जात असतं. त्यामुळं या संदर्भामध्ये जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. बाकी सध्या सगळीकडे पावसाळा सुरू आहे, त्याच्यामुळं साहजिकच अनेक जण जे आहेत ते टेन्शनमध्ये असतील. VJ CATEGORYमधले विद्यार्थीसुद्धा साहजिकच टेन्शनमध्ये असतील, टेन्शन यायलाच पाहिजे. मला असं वाटतं की बघा, एवढी जी कॉम्पिटिशन आहे ना, आपल्या VJ CATEGORYला जेवढं आरक्षण आहे साधारणतः तीन टक्के मिळतं, ठीक आहे, म्हणजे शंभरपैकी तीन जागा ह्या VJ CATEGORYसाठी असतात. जर समजा आपण विचार केला त्या ठिकाणी दहा हजार जागा आल्या तर साधारणतः तुमच्यासाठी किती जागा असतील, शंभरपैकी तीन म्हणजे हजारपैकी तीस म्हणजे दहा हजारपैकी तीनशे, तीनशे जागांसाठी सहा हजार अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांचं फाईट आहे, बरोबर आहे की नाही. म्हणजे प्रत्येक वीस विद्यार्थ्यांपैकी विद्यार्थी जो आहे प्रत्येक वीस विद्यार्थ्यांपैकी एक विद्यार्थी हा सिलेक्ट होणार आहे, ठीक आहे. तर ज्याचं नशीब जोरावर असेल त्यांचं सिलेक्शन होईल. बाकी मला तरी असं वाटतं की प्रत्येकाचं सिलेक्शन व्हायला पाहिजे. यासाठी आपल्याला लागतील की जास्तीत जास्त जागा काढाव्या लागतील, जास्तीत जास्त जागा येण्यासाठी झगडावं लागेल, थोडासा संघर्ष द्यावा लागेल आणि थोडंसं वाट बघावं लागेल. जितक्या लवकर शिक्षक भरती होईल ना विद्यार्थी मित्रांनो, तितकी ती आपल्यासाठी तोट्याची राहील. त्याच्यामुळे जास्तीत जास्त थोडीशी लांबली ना वर्षभर तरीसुद्धा चालेल, त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होऊ शकते. आणि यावेळेला ही सगळी भरती प्रक्रिया फक्त आणि फक्त एकाच टप्प्यामध्ये होणार आहे, त्यामुळं विथ इंटरव्ह्यूची तयारीसुद्धा तुम्ही आत्तापासून सुरू करू शकता. त्या संदर्भामध्ये आम्ही गुरुजनांवरती वेळोवेळी मार्गदर्शन करणार आहोत. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये काही सांगत बसू नका, ठीक आहे. तुमचा जर काही प्रश्न असेल तेवढाच लिहा. खूप खूप धन्यवाद.